नमस्कार सगळ्यांना. लग्नविषयक प्रश्नोत्तरांच्या एका विषयात आज आपण आहोत. Life Coach RK या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मी लाईफ कोच रवींद्र खानोलकर. आजचा जो प्रश्न आला आहे तो कुडाळदेशकर गौड ब्राह्मण सहयोग डोंबिवलीच्या सहयोग विवाह कट्ट्यावरून आला आहे. एका पालकांचा प्रश्न आहे. मुंबईत रहाणारी मुलगी पुण्याला यायला तयार होत नाही. या प्रश्नाच्या आपण दोन बाजू केल्या आहेत, त्या मी तुमच्या समोर मांडतो. की प्रश्न मी सविस्तर वाचतो. आम्ही आणि मुलगा पुण्यात आहोत. मुलीसाठी संपर्क केला असताना सांगितले गेले की मुलगी पुण्यात यायला तयार नाही. अशा प्रकारचा प्रश्न ना आपण एकच पालक नाही आहेत, असंख्य पालकांना असतो हाच किंवा यासारखे अनेक प्रश्न. असं मी का म्हणतोय? कारण जीवनशास्त्र आपल्याला काय सांगते की दुसऱ्याने काय करावं हा आपला विषय बनवू नका. दुसऱ्याने काय बोलावं, काय ठरवावं, कसा विचार करावा हा आपला विषय बनवू नका असं जीवनशास्त्र सांगतंय. कारण त्यातून आपल्याला लाभ तर काहीच होणार नाहीये, परंतु आपली प्रगती थांबू शकते. आपण बरेचदा दुसऱ्याने काय करावं या विषयावर घुटमळत राहतो आणि आपला वेळ वाया घालवतो. इथे असं धरायचं की त्यांनी ठरवलं आहे, मुलीने, मुलीच्या पालकांनी, त्याप्रमाणे त्यांनी तुम्हाला कळवलंय, म्हणजे इथे खरं कम्युनिकेशन संपलंय आणि आपलं शोधकार्य आपण दुसरीकडे सुरू करा. किंवा एक लक्षात घ्या, मी नेहमी म्हणतो की पालकांमुळे मुलांचं नुकसान होऊ नये, तर अशा वेळेला काय करावं, संपर्क काढून त्यांना प्रत्यक्ष भेटावं, पालकांना, मुलीला, आणि चर्चा करावं. कारण ना हा एका विषयावर नाही सांगितलेला आहे, हा काय 100% विषय असत नाही कोणाच्या जीवनात. तर चर्चा झाली, एकमेकांची ओळख झाली, एकमेक कुटुंब एकमेकांना कळलं, तर कदाचित ती मुलगी ह्या विषयाला 10 पेक्षा कमी टक्के वर ठेवेल आणि विचार करेल. त्यामुळे आपण काय करू शकतो याच्यावर काम करण्यासाठी हे मी आपल्याला सांगेन.
आता मुलगी अशी का सांगते किंवा त्यांचे पालक असं का सांगतात, ही दुसरी बाजू आपला प्रश्नाचा भाग नाहीये, तरी चर्चा करू, कारण माझ्या अनुभवात अशा बऱ्याच गोष्टी येतात. एका पालकांनी तर मला असं सांगितलं होतं की माझे राहते घर आणि मुलीचं ऑफिस यामध्ये कुठे स्थळ मिळतंय का मी शोधतोय. एक लक्षात घ्या, कोविडने आपल्याला खूप शिकवलं. कोविडने आपल्याला इथपर्यंत शिकवलं की काहीही जगात सोयी उपलब्ध नसल्या तरी आपलं कुटुंब हे एकत्र राहून जीवनावश्यक थोड्या वस्तू मिळाल्या तर छान जगू शकतो. मी हे सांगण्यामागचा उद्देश विरक्तीच्या दिशेने नाही आहे. तर मुलगी किंवा मुलीचे आईबाबा जेव्हा विचार करतात अशा प्रकारचा, तेव्हा मुलीच्या आईबाबांनी किंवा मुलीने एवढाच विचार करावा की मला एक मस्त सुयोग्य जीवनसाथी पाहिजे. मग पुढचं जे आपलं जीवन आहे ना, दोघांनी मिळून व्यतीत करायचं आहे. पण मुली असं का ठरवतात किंवा का वागतात, हा जो माझ्या कानावर आलेला अनुभव असतात की सध्या एकच मूल आहे प्रत्येक घरात. मुलगी एकटी असेल ना तर ती आईवडिलांचा उगाचच जास्त विचार करते. म्हणजे ह्याच्यानंतर कदाचित 15-20 वर्षानंतर आईवडिलांना आधार लागणार असतो, पण ती एक मुलगी आहे आणि हा एक स्त्रीचा स्वभाव आहे की ती आहे त्या जबाबदारीकडे पूर्णपणे बघते आणि अजून नवीन जबाबदारी तिच्या समोर आलेली नाही. जर आली, त्या मुलीचं लग्न झालं तर तिच्यात एवढी क्षमता आहे की ती दोन्ही घरांची जबाबदारी उत्तम रीतीने पार पडू शकते. दुसरं सध्या असं झालंय की आपल्याला नोकरी आहे, चांगलं शिक्षण आहे आणि सगळं व्यवस्थित चाललंय, मी माझ्या आईबाबांकडे आहे, तर हा एक कम्फर्ट झोन, ह्याला सुरक्षित कवच म्हणतात. तर ह्या कम्फर्ट झोन मधून फारसं बाहेर न जाता आपल्याला लग्न करता येईल का हा विचार. प्रत्येक कुटुंबाशी बोलला. मी पालकांना विनंती करतो, दोन्ही बाजूच्या थोडा जरी संपर्क झाला तर प्रत्येक कुटुंबाशी बोला. कुटुंबातल्या म्हणजे पालक आणि मुलगा किंवा मुलगी, आणि काही छोट्या छोट्या अपेक्षा अशा आपल्या असतात की ज्या खरोखर छोट्या असतात पण आपल्याला मोठ्या वाटत असतात. त्या बाजूला ठेवून जर एक सुयोग्य जीवनसाथी जर शोधला तर उद्या तुमचा जावई तुमच्या मुलाची कर्तव्य पूर्ण करू शकतो आणि तुमची मुलगी सून मुलीची उणीव पूर्ण करू शकते. त्यामुळे याच मुद्द्यावर मी येतो. एक म्हणजे दुसऱ्याने काय करावं, काय ठरवावं हे तुम्ही यामध्ये वेळ न घालवता पुढे सरा आणि आपल्या कामाला लागा. हा, आणि असा विचार करण्याला पालकांना आणि मुलींनाही सांगतो की कम्फर्ट झोन एक जर आपण धरून बसलो तर पुढचा जो जीवनावश्यक कम्फर्ट झोन आहे तो आपल्याला मिळणार नाही, त्याच्यापासून आपण लांब जाऊ. त्यामुळे लवकरात लवकर योग्य जीवनसाथी मिळावा आणि प्रत्येकजण सुखी व्हावं, असंच या विषयात बोलून मी इथे थांबतोय.